नथुरामने झाडलेली गोळी, पहिली गोळी ही गांधीजींना लागली, ज्या काही आणखीन एक दोन मारल्या असतील त्या, पण त्यांनी न मारलेल्या गोळ्या देखील लागल्या. त्या गोळ्या कोणाला लागल्या? त्या हिंदू महासभेला लागली त्यातली एक गोळी, एक savarkar आंना लागली, एक महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना लागली. आणखी काही दिवस गांधी त्यांच्या नैसर्गिक याने जर राहि राहिले असते, म्हणजे राहणारच होते जर हा मधला घटनाक्रम नसता घडला तर, तर त्याच्यामुळं congressला काय प्रकारे दिशा द्यायची याच्यावरती नियंत्रण ठेवायला कोणी दुसरं राहिलं नाही. त्याच्यामुळं नेहरू आणि पटेल जे करतील ती पूर्व, त्यात पटेलही अगोदर गेले लवकर त्याच्यानंतर, त्यामुळं नंतरच्या काळामधलं congress म्हणजे नेहरूंनी जे काही सांगितलं तेच, अशा पद्धतीने एक हे इतिहासाला वळण देणाऱ्या काही ज्या घटना असतात त्याच्यामध्ये ही एक घटना होती की ज्याचा परिणाम संपूर्ण देशावरती झाला, संपूर्ण इतिहासावरती झाला. कसं आहे की आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, congress पक्षाचं स्वरूप कसं होतं. congress पक्ष हा एक प्रकारचा लसावी आहे, लघुत्तम साधारण आहे की भारतामध्ये वेगवेगळे वर्ग, वेगवेगळ्या जाती आहेत, वेगवेगळे समाज गट आहेत, त्या प्रत्येकाचे हितसंबंध वेगवेगळे आहेत, प्रसंगी त्या हितसंबंधांचा एकमेकाशी संघर्ष येऊ शकतो. तर congressने काय केलं की या सगळ्या वर्गांच्या हितसंबंधांचा एक लसावी काढला, म्हणजे एवढं तरी किमान आम्ही तुम्हाला नक्की देऊ शकतो, डिलिव्हरन्स ज्याला म्हणतो आपण, देऊ शकतो, आणि ते देत गेले. त्यामुळं एक व्यापक पाठिंबा congressला होता. पण त्यामुळं व्हायचं काय माहिती आहे का की congressच्या अंतर्गत जे हितसंबंधी गट असायचे त्यांना त्यांना जितकं पाहिजे तेवढं मिळायचं नाही, त्यांची इच्छा जास्त असायची. नमस्कार, Maharashtra मंथनमधल्या सत्ता संवाद मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मी sadanandmore मनापासून स्वागत करतो. या लोकशाहीकरणाच्या प्रक्रियेमध्ये आणि अर्थात त्याच्या अगोदरच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आपण असं पाहिलं की शेहेचाळीस साली निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये म्हणजे महा महायुद्ध संपलं होतं, अर्थात congressचं मंत्रिमंडळ परत सत्तेवरती आलं. त्याच्यानंतरच्या जर आपण घटना पाहिल्या म्हणजे बावन्न सालच्या निवडणुकीपर्यंतच्या, तर आपल्याला असं दिसतं की फाळणी ही एक अत्यंत महत्त्वाची घटना एकोणीसशे सत्तेचाळीस झाली आणि अर्थात त्याच वेळेला मिळालेलं स्वातंत्र्य, ब्रिटिश सत्ता संपली आणि इकडे देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू झाले, तिकडे पाकिस्तान म्हणजे पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान हे वेगळं, आणि तिथे बॅरिस्टर जिना हे अर्थात मुख्यमंत्री, मुख्यमंत्री नाही त्यांचे पंतप्रधान काय म्हणायचे ते म्हणत ते झाले. दुर्दैवानं अठ्ठेचाळीस सालाच्या सुरुवातीच्याच म्हणजे जानेवारीच्या महिन्यामध्ये महात्मा गांधींची हत्या झाली. आता ह्या गोष्टीला एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व इतिहासामध्ये अर्थात कशा पद्धतीचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी या संबंधीचं सूतोवाच पूर्वी कुठे कुठे केलेलं आहे. ते असं की ज्यानं ही हत्या केली तो माणूस महाराष्ट्रामधला होता, तो हिंदू महासभेचा कार्यकर्ता होता आणि तो जातीने ब्राह्मण होता. तर या तिन्ही गोष्टींचा महाराष्ट्रावर, हिंदू महासभेवर, हिंदुत्वाच्या राजकारणावर अर्थात आणि ब्राह्मण जातीवरती महाराष्ट्रात विपरीत परिणाम झाला. म्हणजे मी स्वतःच असं म्हटलेलं आहे की नथुरामने झाडलेली गोळी, पहिली गोळी ही गांधीजींना लागली, ज्या काही आणखीन एक दोन मारल्या असतील त्या, पण त्यांनी न मारलेल्या गोळ्या देखील लागल्या. त्या गोळ्या कोणाला लागल्या? त्या हिंदू महासभेला लागली त्यातली एक गोळी, एक savarkar आंना लागली, एक महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना लागली. म्हणजे नेमकं काय झालं हे सगळं मी सांगतोय तेव्हा लाक्षणिक अर्थाने मेटॅफरिकली घ्या की तो काळ जो आहे ना तो फार महत्त्वाचा काळ आहे. म्हणजे फाळणी झालेली होती, फाळणीमध्ये अत्याचार होत होते आणि ते अत्याचार हिंदूंच्यावरती अर्थातच होत होते, निर्वासितांचे लोंढेचे लोंढे येत होते आणि त्यामुळं देशामध्ये स्वातंत्र्य गृहीत धरून सुद्धा congress बद्दलचं मत कलुषित व्हायला सुरुवात झाली होती आणि त्यामुळं त्याचा फायदा हिंदुत्ववादी राजकारणाला होण्याची शक्यता निर्माण झाली होती, म्हणजे अर्थात savarkar आंच्या राजकारणाला. पण नथुरामने गांधीजींची हत्या केल्यामुळं सगळे हिंदुत्ववादी एका याच्यामध्ये गोत्यामध्ये आले आणि त्यामुळे मग आपण बघतो पुढच्या निवडणुकीमध्ये जी बावनची निवडणूक म्हणू, हिंदू महासभेला तिथं काही स्थान राहिलेलं नाही. आणि हे जेव्हा लक्षात आलं हिंदुत्ववाद्यांच्या की hindumahasabha हा पक्ष होऊ शकत नाही, राजकीय पक्ष congress ला शह द्यायला, म्हणून त्यावेळेला त्यांना दुसरा पक्ष काढावा लागला. म्हणजे श्यामाप्रसाद मुखर्जी खरं तर अगोदर हिंदू महासभेमध्ये होते, ते बाहेर आले आणि त्यांनी भारतीय jansangh नावाचा पक्ष काढला बावन्न साली. हे का करायला लागलं त्याचं कारण हे आहे, म्हणजे एरवी हिंदू हिंदूंचा असा पक्ष नव्हता, हाच हिंदू महासभाच पक्ष होता. तर हा घटनाक्रम बदलला तो ती सगळी सहानुभूतीची जी लाट कदाचित आली आली असती या फाळणीमुळं आणि अत्याचारामुळं, ती हिंदुत्ववाद्यांच्या हिंदुत्ववाद्यांच्या राजकारणाने गमावली या ठिकाणी, त्या याच्यामुळं नथुराममुळं झालं. हा भाग व्यक्तिगत savarkar आंना त्यांच्यावरती दोषारोप झाला, त्यांना त्या गुन्ह्यामध्ये ते खटला बिटला भरला, त्यातनं ते निर्दोष सुटले वगैरे हा वेगळा मुद्दा आहे. पण त्यामुळं व्यक्तिगत त्यांचं लिडरशिप ज्याला म्हणतो आपण हिंदू महासभेची, ती एकाएकी मागे आली. म्हणजे पक्ष म्हणून आणि पक्षाचा नेता म्हणून त्यांच्यावरती वाईट परिणाम झाला. आणि दुसरा मुद्दा तुम्ही सांगितला, तो जो कोणी खून करणारा होता तो जातीने ब्राह्मण असल्यामुळं महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना त्याबद्दलच्या काही गोष्टींना सामोरं जावं लागलं. ते सगळ्यांना माहिती आहे, त्याचा काय मी इथे उच्चार करायची गरज भासत नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी सांगावी लागते. याचा एक व्यापक परिणाम असा झाला माहिती आहे का, की आणखी काही दिवस गांधी त्यांच्या नैसर्गिक याने जर राहील राहिले असते, म्हणजे राहणारच होते जर हा मधला घटनाक्रम नसता घडला तर, तर त्याच्यामुळं congress ला काय प्रकारे दिशा द्यायची याच्यावरती नियंत्रण ठेवायला कोणी दुसरं राहिलं नाही. त्याच्यामुळं नेहरू आणि पटेल जे करतील ती पूर्व, त्यात पटेलही अगोदर गेले लवकर त्याच्यानंतर, त्यामुळं नंतरच्या काळामधलं congress म्हणजे नेहरूंनी जे काही सांगितलं तेच, अशा पद्धतीने एक हे इतिहासाला वळण देणाऱ्या काही ज्या घटना असतात त्याच्यामध्ये ही एक घटना होती.
की ज्याचा परिणाम संपूर्ण देशावरती झाला, संपूर्ण इतिहासावरती झाला. आता आपण परत महाराष्ट्राच्या पुरतं पाहूयात. मागे येऊन काय दिसतं आपल्याला चित्र की बेचाळीसची चळवळ झाली. त्या बेचाळीसच्या चळवळीमध्ये सगळ्यात पुढे कोण होतं तर सोशलिस्ट मंडळी होती. म्हणजे congress च्या अंतर्गत जो काही समाजवादी लोकांचा गट होता तो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एस एम जोशी प्रभृती ही मंडळी तिथे आघाडीवरती होती याच्यामध्ये. पण बेचाळीसच्या चळवळीमध्ये एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातले समाजवादी कार्यकर्ते विशेषतः अच्युतराव पटवर्धन आणि तेव्हा एस एम वगैरे मंडळी तरुण त्यांच्या तुलनेमध्ये पाहिलं तर हे अत्यंत पुढे होते आणि त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी एक एक लोकप्रियता त्या काळामध्ये मिळालेली होती, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हा मुद्दा. पुढे काय झालं माहिती आहे का, की त्यांना ज्या गोष्टी congress ने कराव्यात असं वाटत होतं, कसं आहे की आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, congress पक्षाचं स्वरूप कसं होतं. congress पक्ष हा एक प्रकारचा लसावी आहे, लघुत्तम साधारण आहे की भारतामध्ये वेगवेगळे वर्ग, वेगवेगळ्या जाती आहेत, वेगवेगळे समाज गट आहेत, त्या प्रत्येकाचे हितसंबंध वेगवेगळे आहेत, प्रसंगी त्या हितसंबंधांचा एकमेकाशी संघर्ष येऊ शकतो. तर congress ने काय केलं की या सगळ्या वर्गांच्या हितसंबंधांचा एक लसावी काढला, म्हणजे एवढं तरी किमान आम्ही तुम्हाला नक्की देऊ शकतो, डिलिव्हरन्स ज्याला म्हणतो आपण, देऊ शकतो, आणि ते देत गेले. त्यामुळं एक व्यापक पाठिंबा congress ला होता. पण त्यामुळं व्हायचं काय माहिती आहे का की congress च्या अंतर्गत जे हितसंबंधी गट असायचे त्यांना त्यांना जितकं पाहिजे तेवढं मिळायचं नाही, त्यांची इच्छा जास्त असायची. त्यामधला समाजवाद्यांचा एक गट की congress ने पूर्णपणे समाजवादी धोरणांचा पुरस्कार केला पाहिजे, म्हणजे उदाहरणार्थ बँकांचं राष्ट्रीयकरण, अशी काही काही गोष्टी असायच्या. तर त्या congress करणं शक्यच नव्हतं, कारण congress सगळ्यांचं मिनिमम अशा प्रकारचं congress चं धोरण होतं पॉलिटिकली स्पीकिंग. त्यामुळं ते लोक नाराज व्हायला लागले आणि त्या त्यांच्या नाराज होण्याचा परिणाम असा झाला की त्यांनी वन फाईन मॉर्निंग वगैरे काय म्हणायचं ते म्हणा, इकडे तिकडे परिषदा वगैरे भरवल्या आणि congress मधून बाहेर पडून आपला एक पुरोगामी पक्ष अधिक congress पेक्षा क्रांतिकारक पक्ष क्रांतिकारक पक्ष congress पेक्षा काढायचा निश्चय केला आणि तो पक्ष म्हणजे प्रजा समाजवादी पक्ष. आणि मोठमोठे दिग्गज लोक होते, जयप्रकाश, लोहिया, नरेंद्र देव वगैरे वगैरे वगैरे, ही मंडळी तिथे होती त्या पक्षामध्ये त्या काळात. हा आपण एक मुद्दा लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मग त्यांनी बावन्न साली एकोणीसशे बावन्नच्या पुढच्या निवडणुकामध्ये congress च्या विरोधात निवडणूक लढवली. हा एक त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय झाली की जशी ही मंडळी congress मध्येच होती, पण congress च्या अंतर्गत त्यांची विचारसरणी थोडीशी डावीकडे झुकलेली, म्हणजे कम्युनिस्टांच्या एवढी नाही पण काही प्रमाणात मार्क्स मान्य म्हणून ते सोशलिस्ट मंडळी, समाजवादी म्हणूयात त्यांना आपण, तर त्यांची ही अवस्था झाली. दुसरीकडे काय झालं, ब्राह्मणेतर मंडळी महाराष्ट्रामधली की जी अगोदर congress मध्ये नव्हती किंबहुना congress च्या विरोधामध्ये होती, ती पुढे जेधे गाडगीळ आणि विठ्ठलराव शिंदे यांच्या प्रयत्नानं ती काँग्रेसमध्ये आली, स्वातंत्र्य लढ्यात सामील झाली, स्वातंत्र्य लढ्याला बळ दिलं आणि मग त्यांनासुद्धा सत्ता वगैरे मिळायला लागली. तर त्या मंडळींचा एक मोठा ग्रुप होता, म्हणजे पूर्वाश्रमीचे ब्राह्मणेतर चळवळीतले, त्याच्यामध्ये अर्थात जेधे हे प्रमुखच होते आणि जेधेंच्या बरोबर शंकरराव मोरे होते. तर या काळात कार्यरत असणारी जोडी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर त्या काळात म्हणजे वीस सालापासूनच्या नंतरच्या काळामध्ये जेधे हे कॉमन आहेत. म्हणजे पहिल्यांदा जेधे जवळकर ही दुक्कल होती, नंतरच्या काळामध्ये जेधे गाडगीळ जेव्हा जेधे काँग्रेसमध्ये आले तेव्हा ही दुसरी दुक्कल झाली, आणि त्याच्यानंतर जेधे मोरे ही तिसरी, म्हणजे जेधे कॉमन आहेत. तर हे केव्हा घडलं? हे जे ब्राह्मणेतर होते की नाही याच्यामध्ये काँग्रेसमध्ये गेलेले, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये त्यांना असं वाटायला लागलं की congress, आता हा पक्ष बहुजनांचा पक्ष होता त्यांचा, ब्राह्मणेतर पक्ष हा, बहुजनांना काँग्रेसमध्ये पुरेसा न्याय मिळत नाही. आता तोच मुद्दा आला ना परत, कॉमन लसावीचा मुद्दा आला. त्यांना ज्या घटकांना जास्त न्याय पाहिजे होता, म्हणजे जास्त वाटा पाहिजे होता, तो म्हणजे कामगारांचा एक घटक आहे, शेतकऱ्यांचा एक घटक आहे, तर तो मिळणं काँग्रेसला एका विशिष्ट congress एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे शक्य नव्हतं, कारण Congress at the same time त्याच वेळेला काँग्रेसला भांडवलदारांचे हितसंबंध जोपासायचे होते. सोशलिस्टांची मागणी कम्युनिस्टांच्या इतकी टोकाची जरी नसली तरी साधारणपणे त्याच प्रकारची होती ना, आणि त्या मागण्या त्या टोकाला जाऊन काँग्रेसवाले पूर्ण करणं शक्य नव्हतं. जरी नेहरूंचा कल डावीकडे वगैरे असला आणि त्या काळात बऱ्यापैकी रशियाचे भारताचे संबंध चांगले असले तरी सुद्धा नेहरूंना ज्या प्रकारे भारताचा विकास करायचा होता तो विकास एका विशिष्ट आर्थिक चौकटीत करणं शक्य होतं आणि ती चौकट पूर्णपणे कम्युनिस्ट असणं शक्य नव्हतं, समाजवादी असणं शक्य नव्हतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्यामुळे ही मंडळी असंतुष्ट व्हायला लागली. दुसरा मुद्दा असा की आता बघा, शेहेचाळीस साली मुख्यमंत्री कोण झालं? बाळासाहेब खेर झाले. आणि त्या काळात लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या म्हणजे मुंबई काँग्रेसवरती, महाराष्ट्र काँग्रेसवरती पगडा कोणाचा होता? परत शंकरराव देव आणि मंडळींचा पगडा होता. आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या परीनं त्यांना शक्य होईल तेवढं बहुजनांना बळ दिलं, त्यांना सामावून घेतलं, पण शेवटी त्यांच्याही मर्यादा आल्या. तर त्यांच्याकडनं परत इकडे आणि पटेल तिकडे, वल्लभभाई पटेल हे संघटनेवरती वर्चस्व ठेवून होते आणि वल्लभभाईंचा कल काही प्रमाणामध्ये भांडवलदारांकडे होताच. तो अंतर्गत नेहरू आणि पटेल यांच्यामधला वाद, म्हणजे काही लोकांनी तर त्यांना भांडवलदारांचा हस्तकच ठरवायचा प्रयत्न केला, जे ते नव्हते खरं तर. म्हणजे असं पहा की माझ्या आठवणीप्रमाणे कॉम्रेड प्रभाकर वैद्य यांनी पण एक पटेलांचं चरित्र दिलेलं आहे आणि ते अर्थात डाव्या पद्धतीने त्यांनी ते लिहिलं आणि त्याच्यामध्ये पटेल हे जणू काही भांडवलदार संस्थानिक यांचे हस्तक कारण काय, तर म्हणजे पटेलांनी संस्थानं ठेवली. अहो, पटेलांनी संस्थानं कशा प्रकारे त्या लोकांच्या कडनं काढून घेतली आणि त्यांना भारताचा अविभाज्य भाग केलं आणि आज ना उद्या कधीतरी ती संपूर्ण जाणार होतीच काळाच्या प्रवाहामध्ये, हे सगळ्या जगाला माहिती आहे. तीच गोष्ट भांडवलदारांची सुद्धा, भारतामध्ये भांडवलशाही एका क्षणात नष्ट करायची म्हणजे मुळात भांडवलदार होते किती हे लक्षात घ्या. म्हणजे हे पूर्णपणे अनाक्रॉनिझम आहे आणि संपूर्ण जगामध्ये कम्युनिस्टांनी ती घोडचूक केली की ज्या देशामध्ये संपत्तीच नाहीये, निर्माणच होत नाही, त्या संपत्तीचा वाटप करणार कसं, कोणाच्या वाट्याला किती येणार, हे लॉजिक त्यांचं तिथंच चुकलं आणि त्याच्याच प्रकारची त्याची री इकडे सुद्धा उडली गेली. तर त्यासाठी त्यांनी पटेलांना बाद केलं वगैरे वगैरे, ते जाऊ दे, तो विषय वेगळा. पण नेहरू आणि पटेल यांचा एक साधारणपणे अंतर्गत वाद असा आपण समजू शकतो. तर भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये आणि ज्या देशाला परत खूप लांब पल्ल्याचा इतिहास आहे पूर्वीच्या काळातला, लक्षात घ्या की अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत आणि आत्ता नव्याने वर्गही निर्माण झालेले आहेत आणि या सगळ्या घटकांच्या हितसंबंधांचा परस्पर संघर्ष होत असतो. त्या संघर्षाच्या चळवळीसुद्धा विद्यमान आहेत. म्हणजे जसं दक्षिणेमधली डी एम केची चळवळ असेल किंवा आपल्याकडे सत्यशोधक समाजाची ब्राह्मणेतरांची चळवळ असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कुठल्या तरी एकाचं प्रतिनिधित्व करताय असं म्हणून जर राजकीय पक्ष या तरी पुढे आलात तर त्या लोकांची मतं तुम्हाला पडतील, परंतु बाकीच्यांची नाही पडणार. मग राजकीय शहाणपणा कशामध्ये आहे की प्रत्येक वर्गाला तुम्हाला आश्वस्त करावं लागेल की आम्ही तुमचे किमान हितसंबंध सांभाळू. किमान म्हणजे हा जो सगळ्या वर्गांचा, जातींचा, आणखीन वेगवेगळ्या गोष्टींचा, धर्मांचा सुद्धा खरं तर लसावी ज्याला म्हणतो आपण, तो ज्याला काढता येतो तो पक्ष यशस्वी होईल, हे congress ने पहिल्यापासून ओळखलं. त्यामुळे congress हा अमुक एका वर्गाचा हितसंबंधाचा पोषक पक्ष आहे, अमुक एका धर्माच्या हितसंबंधाचा पोषक पक्ष आहे किंवा अमुक एका जातीच्या हितसंबंधाचा पोषक पक्ष आहे असं चित्र आलं नाही. congress हा सर्वांना समावेश करून घेणारा, सर्वांचा समावेश करून घेणारा, सर्वांचे किमान हितसंबंध सांभाळणारा पक्ष आहे की जे किमान हितसंबंध आमचे झाले समजा समाधानकारकपणे सुटले तर आम्हाला पुरेसं आहे असं लोकांच्या वेगवेगळ्या हितसंबंधांच्या लोकांच्या लक्षात आलं आणि congress ला लोक निवडून द्यायला लागले. हा तो मुद्दा आहे. आता हे सगळं करताना आणखीन एका गोष्टीची खबरदारी घ्यायला पाहिजे की सगळ्या लोकांचे मिनिमम इंटरेस्ट सांभाळताना तुम्ही कुठल्या तरी वर्गाचे इंटरेस्ट जे आहेत, त्याचे संबंध आहेत, त्यांच्या विरुद्धात विरुद्ध आहात, त्यांना हानी पोहोचवताय असंही चित्र निर्माण होण्याचं कामा नये. ही फार मोठी कसरत करण्यामध्ये congress कितीतरी वर्ष यशस्वी झाला आणि म्हणून congress च्या यशाचं गमक तेच आहे. अगदी एखाद्या सूत्रात सांगायचं झालं म्हणजे की सगळ्यांचा किमान विश्वास आणि अविश्वास कोणाचाच नाही, हे सूत्र congress च्या यशाचं यशाचं सूत्र होतं आणि जोपर्यंत ते कायम होतं तोपर्यंत congress ला यश मिळत होतं.
धन्यवाद. दोन किंवा अधिक पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची, याला आपण आघाडी म्हणतो. अशा प्रकारची बडी आघाडी एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये राम मनोहर लोहिया यांनी स्थापन केली आणि congress च्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्याचा काय फारसा उपयोग झाला नाही, हा एक झाला मुद्दा. परंतु खरी पहिली राजकीय आघाडी जर कोणी केली असेल तर ते एकोणीसशे बावन्न साली त्या निवडणुकीत, म्हणजे पहिल्याच निवडणुकीत स्वतंत्र भारताच्या, ती झाली महाराष्ट्रात. आणि ती कोणाची होती तर प्रजासमाजवादी पक्ष आणि डॉक्टर babasahebambedkar आंचा पक्ष यांच्यामधली ती पहिली आघाडी होती.